सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Panchavati परिसरातील गीता हार्डवेअर दिंडोरी नाका येथे सराईत गुन्हेगाराने पोलीस कर्मचाऱ्याला पोटात चाकू मारून जीवे ठार मारण्याचा धक्कादायक प्रकार दिनांक चार ऑक्टोबर रोजी घडला आहे. या प्रकरणी दिनांक पाच ऑक्टोबर रोजी पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार विकी संजय जाधव उर्फ गट्ट्या, राहणार अवधूतवाडी पंचवटी, हा हातात चाकू घेऊन पंचवटी भागातील गीता हार्डवेअर समोर दिंडोरी रोड येथे नागरिकांमध्ये आपली दहशत निर्माण करीत होता. मध्यवर्ती गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नामदेव कारभारी सोनवणे यांनी विकी जाधव याला पकडण्याचा प्रयत्न केला असता विकीने हातातील चाकू फिरवत सोनवणे यांच्या पोटात मारून त्यांना गंभीर जखमी केले. जखमी असतानाही सोनवणे यांनी आरोपी विकी जाधव याला ताब्यात घेतले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त पद्माजी बडे, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस निरीक्षक अचल मुगदल, पोलीस निरीक्षक ज्योती आमने, सहाय्यक पोलीस निरीक्षक पडोळकर, पोलीस उपनिरीक्षक कैलास जाधव व गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. नामदेव सोनवणे यांना रुग्णालयात औषधोपचारासाठी दाखल केले असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. पंचवटी पोलीस ठाण्यात चार ऑक्टोबर रोजी रात्री साडे अकरा वाजता विकी जाधव याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक पडोळकर या प्रकरणी पुढील तपास करीत आहेत.
हां.
या काय सांगाल, रात्री तुमच्यावर एक अ, प्राणघातक हल्ला झाला.
रात्री ड्युटी संपून सव्वा आठच्या दरम्यान मी घरी निघालो होतो. दिंडोरी नाक्यावरून तारवाला नगर मार्गे मी पंचवटीत राहतो, तिकडं जात होतो. दिंडोरी नाक्यावरून थोडंसं पुढं घुसलो भाजी बाजाराजवळ. त्या दरम्यान एक युवक हातात मोठा चाकू घेऊन असा फिरवत होता आणि पाठीमागं पाहिलं तर कोणी पोलीस दिसले नाही. प मागे चौकात भरपूर पोलीस होते, पण मग आता म्हटलं हा कोणाला मारण्यापेक्षा आपणच ताब्यात घेऊन टाकू याला, म्हणून मी त्याला पुढं गेलो, समजावायला गेलो. त्याला मी पकडलं बी, परंतु त्याला त्याचा चाकूचा हात हातात न येता सा दुसरा हात हातात आला आणि दुसऱ्या हातात चाकू होता, तो चाकू त्याने मला लावला. मग परत मी त्याच्या लात घातली, लांब लोटलं त्याला आणि म्हणलं आता परत पकडू, तर तो पळायला लागला. मग ते पळताना त्याने कुठेतरी चाकू फेकला आणि तो सैरावैरा पळायला लागला, परंतु मला चाकू लागलेला होता. मी त्याच्यामागं पळालो, त्याला घेतलं ताब्यात आणि नंतर मग पंचवटीच्या पोलिसांना फोन करून बोलवलं, त्यांच्या ताब्यात दिलं.
रेकॉर्डवरचा आधीचा होता का तो गुन्हेगार?
रेकॉर्डवरचा गुन्हेगार होता. ग गट्ट्या म्हणून नाव आहे त्याचं, टोपण नाव.
काय नाव त्याचं? तुमचा आधी काही त्याच्यासोबत काही वाद आहे का?
नाही, वादबीद काही नाही, वादबीद काही नाही. तो काहीतरी नशेत राहतो कंटिन्यू आणि एखाद्या पब्लिकला लागायला नको म्हणून आपण ताब्यात घेऊन टाकून पंचवटी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देऊ या हेतून मी पण मध्ये घुसलो, परंतु मला जोडीदार नसल्यामुळं ते असा प्रकार घडला. जोडीदार असता तर ही वेळ आली नसती.